नमस्कार, मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज एक झटपट अशी रेसिपी बघूया. मग फुगायला लागले त्या. चला आजची रेसिपी सुरू करूया. आज बनवणार आहोत सांज्याच्या पोळ्या. तर त्यासाठी बघा गूळ घेतलेले आहे, अर्धी वाटी गूळ घेतल्या, बघू शकताय थोडंसं कमी आहे. आणि एक वाटी फुल भरून घेतलेला आहे. खपली गव्हाचा आहे बघा हे रवा, घरात असं हे करून आणलेला आहे. खपली घरातली होती, फोडून नीट करून साफ हे करून घेतलेला आहे बघा. आणि एक वाटी घेतलेला आहे. आता गॅसवर ठेवलेला आहे, कढाई ठेवल्या, त्याच्यात हे भाजून घेऊया. इकडे ठेवले गॅसवर एका पाणी ठेवले बघा, चांगलं गरम झाले, त्याच्यात टाकूया सगळा गूळ हे टाका, पाणी गरम आहे. इकडं आपण रवा भाजूस तर इकडे पाणी बी चांगलं गरम होतंय. गूळ सगळा विरघळून घ्यायचा आहे नुसता, तर हलवून का नाही गूळ सगळा विरघळून घेऊया. ही बघा खपली गव्हाचा रवा का नाही छान असा भाजून घ्यायचा, भाजायचं, नंतर तूप टाकून भाजायचं. घरूनच येताना मी आणला होता खपली गहू, हे गावाकडे असतेत ना गिरणी, त्याच्यातनं भरडून आणला होता. चांगला भाजायला आलाय, त्याच्यात टाकूया तूप, एक चमचा पुता तूप फुरं होते, तर छान असा भाजून घेऊया. बघा किती छान भाजायला आलाय, कलर बी चेंज झालाय, बघू शकताय तुम्ही. छान भाजायला आलाय, गूळ बी आपला विरघळत आलाय बघा. आता त्याच्यातच टाकूया थोडंसं मीठ. गोडमध्ये थोडंसं मीठ टाकलं की नाही त्याची चव खूप वेगळीच येते. थोडंसं टाकायचं, जास्त नाही. सुंठ बडीशेप बघा, इलायची बारीक साखर घालून बारीक करून घेतल्या, थोडीशी ह्याच्यातच टाकते, टाकलेले आहे म्हणजे खूप छान लागते असते. आता याला हलवून घेऊया. आपला छान भाजले बघा आता. आता ते पाणी काय करूया ह्याच्यात वतून घेऊया आपण शोधून, बंद करून बघा शोधून घेऊया, म्हणजे काय हे असेल ते बी ह्याच्यात पडते. थोडं थोडं करून वता पाणी, किती अंदाजाने. चांगलं असं बघा हलवून घेऊया, गाठे होत नाही ते ह्या मोठा रवा हे. आणि जरा वतते म्हणजे मोठा रवा हे चांगला शिजतो या, वतून घेते, चांगला शिजतोय रवा.
चांगलं हे सगळं पाणी आटूस तर शिजवून घेते. रवा खूप छान शिजलेला आहे, सगळं पाणी आटवून घेतलेलं आहे मी, बघू शकताय तुम्ही. आणि किती फुललं आहे बघा, म्हणजे घरचं आहे ना त्यामुळे जास्त पाणी मारतंय ह्याच्यात. तुम्ही दुकानात आणला तरी थोडंसं पाणी वापरा, कधी कधी जास्त पाणी लागत नाही. हे घरचा रवा आहे म्हणताना का नाही खपली गव्हाचा बघा मस्त शिजलेला आहे. आणि आता थोडंसं पातळ वाटतंय, खरंच थंड झालं का नाही एकदम घट्ट होतंय ही. तर गॅस करूया बंद, आपण पीठ मळून घेऊया. मळायला इथं घेतलेले आहे बुट्टी गव्हाचं पीठ, अंदाजानंच मळते मी पीठ. उरलं तर आपण चपात्या करू शकतोय. तर पीठ चाळून घेऊया. आता थोडासा घेतलाय मैदा, तुमच्याकडचा तरी बी नाही वापरला तरी बी चालतोय. आता ह्याच्यात टाकूया चवीप्रमाणे मीठ. आता पीठ मळून घेऊया. थोडं थोडं पाणी ओतून पीठ मळायचं. कधी बी पीठ मळायला का नाही असं एक एखादं मोठंच भांडं घ्यायचं, म्हणजे पीठ छान मळतं या. पीठ छान मळलं का नाही छान होत्यात आपल्या पोळ्या. आता सगळं असंच पीठ मळून घेते मी. छान असं पीठ मळायला लागले. आता ह्याच्यावर ओतूया तेल, थोडंसं तेल ओतून मळून घेऊया. आणि छान असं मळलं गेलेलं आहे. आता ह्याला झाकून एक पाच मिनटं ठेवूया. थंड होतंय आपलं तवा ना, अजून गरम आहे बघा, आणि घट्ट बी व्हायला लागले किती बघा. मग अशी किती पातळ होतं, अजून थोडंसं थंड होतंय तर पत्र पीठ बी आपलं छान भिजतंय बघा. असं झाकून ठेवायचं मग छान भिजलं जातं. तर पीठ बी आपलं छान असं भिजलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. आणि ही रवा बी आपला खूप सारा थंड झालेला आहे मस्त असा. तर ह्याचा का नाही असा गोळा बनवून घेऊया. एक पाच सहा असे गोळे बनवायचे बघा, गोळे बनवून घ्यायचे म्हणजे पटापट भरून करायला लगेच तयार सोपं पडतं या. तुम्हाला किती मोठं बनवायचं आहे लहान बनवायचं आहे त्याच्या हिशोबानं बनवून घेऊ शकताय असा. तर असे गोळे बनवून घेतले बघा आणि मस्त झालेत, बघू शकताय तुम्ही. आता याला साईडला ठेवूया, पीठ घेऊया. पीठ बी खूप छान मऊ भिजलंय आपलं. पिठात बुडवायचा आणि एक वाटी बनवून घ्यायची बघा अशी. जसं आपण पोळ्या करतोय का नाही, पोळ्याला भरतोय तसंच भरायचं ह्याला बी.
आणि बारीक रव्याच्या बी मी सांगितले त्या पोळ्या कशा करायच्या ते बी नक्की जाऊन बघा चॅनलवर. पुऱ्या बी दाखवलेल्या आहेत, रव्याच्या पुऱ्या कशा बनवायच्या त्या, ती बी रेसिपी नक्की बघा. तर असं भरून घ्यायचं बघा ह्या पद्धतीनं, गच्च असं का नाही भरून घ्यायचं. मस्त असं करून घेतलेलं आहे. आता वाळ्या पिठात बुडवायचं आणि लाटून घेऊया आपण. फिरवून फिरवून लाटायचं, फुटत नाही, एकदम सोपं असतं हे. पुरणपोळीचं आणि अवघड तर ही अजिबात अवघड नाही. दोन्ही साईडला फिरवून लाटून घेऊया. बघा किती मस्त व्हायला लागले. असं जरा वाळं पीठ टाकायचं दोन्ही साईडनं लाटून घ्यायचं आणि म्हणजे काय आहे चिटकत नाही लाटण्याला. मस्त व्हायला लागले ते बघू शकताय तुम्ही, कुठं चीर नाही का काय नाही अजिबात. किती छान दिसायला लागले त्या गोल अशा मस्त यायला लागले त्या पोळ्या. तवा बी ठेवलेला आहे, पोळी बी आपली लाटून तयार आहे. थोडंसं टाकूया तेल, घेऊया. फिरवून दोन्ही साईडने छान अशी भाजून घ्यायची. तर फिरवून घेतल्या बघा पोळी, लावूया दोन्ही साईडने. बघा किती मस्त दिसायला लागले त्या. दोन्ही साईडने छान असं भाजून घेऊया. रव्याच्या पोळ्या आहेत त्या, मोठ्या सांज्याच्या पोळ्या आहेत त्या, खपली गव्हाच्या. तर छान अशी भाजलेली आहे, काढून तर अशी काढून घ्यायची. दुसरी बी बनवून तयार केलेली आहे मी. इकडे शेकूच तर इकडे तयार करायची. थोडंसं तेल टाकायचं, तेल तूप बी वापरू शकताय. गॅस फुल करूनच कधी बी पोळी भाजायची. फिरवून घेऊया. काय मस्त दिसायला ते बघू शकताय तुम्ही पोळ्या. फिरवून घेऊया, फिरवून दोन्ही साईडने तेल लावूया.
तर छान भाजले बघा, काढून घेते. किती दिसाल ते बघू शकताय तुम्ही सांजेच्या पोळ्या. पोळ्या अशाच बनवून घेते बघा. बघू शकताय तुम्ही किती मस्त दिसायला लागले आहेत, किती फुगायला लागले त्या. बघा दिसायला लागले का कसे गुब्बाऱ्यावानी फुलले त्या. मस्त अशा सांज्याच्या पोळ्या बनवून रेडी आहेत. झाल्यात बघा पोळ्या मस्त झाल्यात, गुबगुबीत अशा फुललेल्या आहेत. नक्की तुम्ही बी करून बघा आणि आजचं व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत खात राहावा, मस्त राहावा. बाय.